Hello everyone, welcome to my channel Samanvi Classes. आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत आपण घन म्हणजे काय, घन कसा काढायचा. घन म्हणजे Cube. दिलेल्या संख्येचा तीन वेळा गुणाकार म्हणजे घन. ज्याप्रमाणे दोनचा तिसरा घात म्हणजे दोनचा तीन वेळा गुणाकार, दोन गुणिले दोन गुणिले दोन, तर बे दोने चार, चार दोने आठ. त्याचप्रमाणे तीनचा घन, तीनचा तीन वेळा गुणाकार, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस. त्याचप्रमाणे पाचचा घन, पाच गुणिले पाच गुणिले पाच, पाच पाच पंचवीस, पंचवीस पाचशे पाचशे एकशे पंचवीस. तर आपण मित्रांनो छोट्या छोट्या संख्येचा घन आपण तोंडी काढू शकतो, पण मोठ्या संख्येचा घन काढणे आपल्याला अवघड जाते. त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. तर आजची ट्रिक आहेत आपली, सुरुवातीला एक असणाऱ्या संख्येचा घन कसा काढायचा. सुरुवातीला एक असणाऱ्या संख्येचा घन कसा काढायचा, तर आपण अकरा, बारा, तेरा म्हणजे सुरुवातीला एक असणाऱ्या संख्येचा घन आपण कसा काढायचा याची आपण या व्हिडिओमध्ये ट्रिक शिकणार आहोत. जसं आपण बाराचा घन काढूयात. आता आपल्याला येथे चार भाग करून घ्यायचे आहेत. पहिली संख्या पहिल्या रकान्यामध्ये लिहायची आहे आणि दुसरी संख्या दुसऱ्या रकान्यामध्ये लिहायची आहे. दोनची दुप्पट करायची आपल्याला, दोनची दुप्पट चार आणि चारची दुप्पट आठ. तसंच खाली आपल्याला पहिल्या रकान्यात झिरो आणि शेवटच्या रकान्यात द्यायचा आपल्याला झिरो. आता इथे पण आपल्याला काय करायचे आहे, दुप्पट करायचे आहे. दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ. आणि इथे आपल्याला याची करायची आहे addition. Eight zero eight, eight plus चार ट्वेल्व, ट्वेल्वची आपण घेऊ इथे टू, हातचा गेला एक, two plus one three, three plus four seven आणि एक. तर आपल्या आपल्याला बाराचा घन येईल आपला one thousand seven hundred twenty eight. याप्रमाणे आपल्याला इथे एक सुरुवातीला एक असणाऱ्या संख्येचा घन काढायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.